नमस्कार, मी अर्चना Archi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मूगडाळीचे डोसे. त्यासाठी मी एक कपभर मूगडाळ घेतलेली आहे. ती आता स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहे. तुम्हाला जर मूगडाळीचे डोसे पटकन करायचे असतील तर अर्ध्या तासासाठी तुम्ही ही डाळ कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवा. लगेचच ती डोसे करण्यासाठी तयार होते. अर्ध्या तासानंतर आता ही डाळ छान अशी भिजलेली आहे. तिला आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून निथळून काढून घेऊया. सर्व डाळ अशी निथळून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्याचे तुकडे, चार लसणाच्या पाकळ्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरे व चवीनुसार मीठ आपण घालणार आहोत व हे मिश्रण आपण मिक्सरवरून बारीक फिरवून घेणार आहोत. बारीक फिरवलेले हे मिश्रण असं पातेल्यामध्ये काढून घेणार व ते घट्ट असेल तर त्यामध्ये आपण आपल्या अंदाजाने पाणी ओतून त्याचे डोस्याचे बॅटर तयार करणार आहोत. आता मी तवा गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तो गरम झाला की त्यामध्ये आपण थोडेसे तेल घालून घेणार आहोत. तेल तापले की आपण आता डोस्याचे बॅटर घालून घेणार आहोत. पळीच्या साहाय्याने हे डोस्याचे बॅटर आपण असे पसरवून घेणार आहोत व छान असा गोल डोसा तयार करणार आहोत. डोसा घालून झाला की आपण तो दोन ते तीन मिनिटांसाठी मध्यम ते बारीक गॅसवर एक वाफ काढून घेणार आहोत. डोशाला वाफ काढली की डोसा छान असा पचला जातो. बघा, आता आपण बघूया. एक अर्ध्या मिनिटानंतर न आपण त्याच्या कडा सुटतायत का असे पाहायचे. आधी आपण अशा किनारी सोड सोडवून घेणार आहोत आणि नंतर न मग तो पलटी करून घेणार आहोत.
व दुसऱ्या बाजूने पण आपण त्याला छान असा भाजून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूने आपण त्याला तेल लावून घेऊया. असा हा आपला मूगडाळीचा डोसा दोन्ही बाजूने भाजून तयार झालेला आहे. तो आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला हे मूगडाळीचे डोसे कसे वाटले, आवडले का ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Archi's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया.